मस्त माझी सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे आणि खरंच खूप छान असं मस्त प्रसन्न वाटतंय देवघराकडे बघितल्यानंतर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री गणगणपते नमः. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज इथे छान अशी मस्त देवांना आंघोळ घातलेली आहे, कारण आज आहे एकादशी, भागवत एकादशी. आठवड्यातून एकदा देव छान असे मस्त चकाचक स्वच्छ केले पाहिजे. रोज तर आपण देवांना आंघोळ घालतोच आणि आज मी ना देवघर पण साफ स्वच्छ करून घेणार आहे. 8-10 दिवसातून एकदा दोनदा देवघराची डीप क्लिनिंग करावीच लागते, कारण माझं देवघर आहे ना संगमरवरी दगडाच्या बांधकामात केलेलं आहे ना, त्यामुळे ते पटकन खराब होतं व्हाईट असल्यामुळे. तर तेलकट वगैरे डाग त्यावरती लगेच दिसून येतात. आणि खूप दिवसांनी मी तुम्हाला आज माझं देवघर दाखवते, देवांची पूजा. बऱ्याच ताईंना माझी पूजा खूप आवडते. म्हणजे आपण असं काही विशेष असलं ना, जसं एकादशी, संकष्टी चतुर्थी, त्याचबरोबर काही सणवार असो किंवा मग उद्या महाशिवरात्री आहे, तर अशा दिवशी आपण आहे ना विशेष करून देवांची खूप छान मस्त सजावट पूजा केली पाहिजे. खूप भारी वाटतं, प्रसन्न वाटतं आणि मला अशा गोष्टींमध्ये खूप म्हणजे आनंदही वाटतो. त्यामुळे आज मी बाकीचं सर्व काही काम बाजूला ठेवलं आहे. पूजाचा टिफिन झाला, ती हॉस्पिटलला निघून गेली आणि त्यानंतर लगेच मी देवघराची स्वच्छता करायला घेतली आणि छान मस्त देवांना आंघोळी घालून झालेली होती. आता देवघर पण आहे ना डिटर्जंटने म्हणजे घासणीने थोडं घासून घेतलं आणि त्यानंतर परत साफ स्वच्छ देवघर आहे ना पुसून घेतलं. आता माझ्या देवघरामध्ये ना पायऱ्या पायऱ्या आहे, तर देवघरातल्या सर्वात वरच्या पायरीवरती ना महाराजांचा फोटो असतो माझा. हा छोटासा महाराजांचा निळा कलरचा फोटो मी मागच्या वर्षीच घेतलेला आहे आणि सेंटरला ठेवला. तर महाराजांच्या डाव्या साईडला मी इकडे कुबेर यंत्र ठेवलं. मी कुबेरला गेली होती ना, तिथूनच मी हे छोटंसं कुबेर यंत्र आणलेलं आहे आणि त्याच्यासोबत चावी पण मिळते, कुबेर चावी, दोन्ही पण माझ्या देवघरामध्ये आहे. आणि महाराजांच्या उजव्या साईडला मंगल कलशाची स्थापना करायची असते. बऱ्याच वर्षांपासून माझ्या देवघरामध्ये मंगल कलश आहे. मंगल कलश म्हणजे आपल्या कुलदेवीच्या नावाने आपण स्थापन केलेला असतो, त्यामुळे आपल्या कुलदेवीची आपल्या परिवारावर, कुटुंबावरती कृपादृष्टी असते, आशीर्वाद असतो. मंगल कलशामध्ये पाणी टाकायचं, 1 रुपयाचं नाणं, त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि त्यावरती आपलं श्रीफळ ठेवायचं. हे श्रीफळ पण जेव्हा आपण कुलदेवीला जाऊ ना त्यावेळेस देवीच्या पायाशी लावून मग ते घरी आणायचं आणि मंगल कलशाची स्थापना मंगळवारी किंवा मग शुक्रवारी करायची. आता हा छोटासा पितळीचा कलश आहे ना, त्यामध्ये ना गंगाजल भरलेलं आहे, ते पण मी देवघरामध्ये ठेवत असते. आणि आता सर्व देवांना देवघरामध्ये ठेवून घ्यायचे. तर इथं मी ड्युटी ठेवलेली आहे. बऱ्याच ताईंना माहीत नाही ड्युटी बुदली म्हणजे काय. जेजुरीला गेल्यानंतर तिथे ड्युटी बुदली घ्यावी लागते आणि आमच्या देवघरामध्ये ठेवावी लागते. लग्नाच्या वेळेस जागरण गोंधळ असताना तेव्हा ती ड्युटी बुदली लागते. आता सर्वात वरच्या पायरीवरती महाराजांचा फोटो आणि 2 नंबरच्या पायरीवरती ते आपल्याला चांदीचे टाक ठेवायचे.
सर्वात एक नंबरला आहे ना कुलदेवीचा टाक असतो. आमची कुलदेवी विंध्यवासिनी माता, त्या शेजारी खंडेराव महाराजांचा टाक, जे आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि आपलं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज आहे, आमचे सिन्नरचे ग्रामदैवत, त्यांचा टाक ठेवला आहे. त्यानंतर छोटीशी महालक्ष्मीची माझ्याकडे मूर्त आहे, चांदीची नाही ती सिल्वरमध्ये बनवलेली, ती ठेवली. आणि इकडच्या साईडला तुळजाभवानी मातेची छोटीशी पितळाची मूर्ती. आता सर्व देवांना मी एक एक करून ठेवून घेतलेलं आहे. एवढं काही तुम्हाला सांगत बसत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. या लक्ष्मी कवड्या ज्या माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात आणि महाराजांच्या उजव्या हाती आपल्याला छोट्याशा या तांब्याच्या कलशमध्ये पाणी भरून ठेवायचं. हे पाणी आपण रोज पिऊ पण शकतो. आणि दक्षिणावरती शंख ठेवलेला आहे देवघरात, त्यामध्ये पाणी ठेवायचं, रिकामा अजिबात ठेवायचं नाही. आणि कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावरती ठेवायची. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि श्री विष्णू भगवानांचं आसन आहे. श्री विष्णू भगवानांना कमळाची फुलं खूप प्रिय आहे ना, त्यामुळे कमळाच्या बीजापासून बनवलेले कमळगट्टे असतात, त्याची माळ व्हायची असते श्रीयंत्रावरती. आता आज आहे एकादशी, तर आज आपल्याला पांडुरंगांचा आणि माता रुक्मिणीचा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करण्यासाठी इथे मी तांब्याच्या ताटामध्ये छोटीशी माझ्याकडे पितळीची मूर्त आहे ही, ती ठेवली. सुरुवातीला जलाभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृतने, पंचामृतमध्ये दही, दूध, साखर, मध, तूप हे सर्व टाकलेलं असतं. त्यानंतर पुन्हा जलाभिषेक करायचा. अभिषेक करताना देवाचं नामस्मरण करायचं. विष्णू सहस्रनाम तुम्ही म्हटलं तरी पण चालेल किंवा यूट्यूबला लावलं तरीही चालेल. पांडुरंगांचं, माता रुक्मिणींचं नामस्मरण करता करता आपल्याला अभिषेक करायचा आहे. इथं मी ना हळदीयुक्त पाण्याने पण आज अभिषेक करते, कारण श्री विष्णू भगवानांना, पांडुरंगांना हळद खूप प्रिय आहे. तर आता इथे हळदीयुक्त पाण्याने अभिषेक केल्यानंतर आज मी फुलांनी अभिषेक करून घेणार आहे. वेगवेगळ्या प्रकारची फुलं मी आणलेली आहे देवांच्या पूजेसाठी. तर इथे मी काही फुलांच्या थोड्याफार पाकळ्या करून घेणार आहे आणि त्या पण पाण्यात टाकायच्या. या ठिकाणी मी इथे पाणी करून घेतलेलं आहे असं फुलांचं, आणि फुलांच्या पाण्याने पण आज आपल्याला देवाचा अभिषेक करायचा आहे. फुलांचा अभिषेक करता करता काही फुलांच्या पाकळ्या इथे माता लक्ष्मीच्या चेहऱ्यावरती जाऊन चिटकून बसल्या होत्या. त्या काही पाण्याने निघेना, शेवटी मी हातानेच काढून घेतल्या आणि पुन्हा मूर्तीचा अभिषेक करून आता मूर्ती ना आपल्याला उचलून घ्यायची आहे.
पाणी टाकल्यानंतर मूर्ती स्वच्छ कोरडी करायची एका कपड्याने, कारण ओली मूर्ती अजिबात ठेवायची नाही. देवांना ओलं ठेवल्यामुळे देव पटकन काळे होतात. एक स्वच्छ कपडा घ्यायचा देव पुसण्यासाठी. आता इथे छोटासा चौरंग ठेवलेला आहे मी देवघरामध्ये आणि त्यावरती एक कपडाही अंथरलेला आहे. त्यावरती थोड्याशा अक्षदा सेंटरला टाकते आणि अक्षदावरती आपल्याला पांडुरंगांची ही छोटीशी पितळेची मूर्ती स्थापन करायची आहे. आता सर्व देवांची पूजा करण्याआधी आपल्याला सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करायची असते. बाप्पांना अष्टीगंध, हळदी कुंकू, अक्षदा वाहून पूजा करायची, फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर बाकीच्या देवांची पूजा करून घ्यायची. सर्वात वरच्या पायरीवरती महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. आता महाराजांच्या फोटोला अष्टीगंध, अक्षदा लावून घ्यायच्या आणि महाराजांना ना पिवळ्या रंगाचं किंवा नारंगी रंगाचं फूल व्हायचं. त्यानंतर इथे माझी छोटीशी पितळीची पिंड ठेवलेली आहे देवघरात, तिथे पण मी अष्टीगंध, अक्षदा व्हायला आणि इथे चौरंगावरती पांडुरंगांच्या मूर्तीभोवती छान मस्त गुलाबाच्या पाकळ्यांची सजावट केली. आता आपल्याला पांडुरंगांची पूजा करून घ्यायची. तर इथं मी अष्टीगंध ओला करून लावलेला आहे, त्यावरती अक्षदा ना चिटकल्यानंतर खूप भारी दिसतात. आणि माता रुक्मिणींना हळदी कुंकू लावायचं, सर्व देवींना हळदी कुंकू लावायचं आणि देवतांना अष्टीगंध किंवा गोपीचंद चंदन लावू शकता तुम्ही. आणि आता छान मस्त फुलं वाहून पूजा करून झालेली आहे. तर अशा प्रकारे आज माझी एकादशीची पूजा मांडणी झाली. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वात शेवटी पंत्यांनी छान मस्त रोषणाई करायची. देवघरामध्ये पंती दिवे लावल्यानंतर खरंच खूप प्रसन्न वाटतं. त्यानंतर अगरबत्ती धूप लावायचा आहे आणि सर्वात खालच्या पायरीवरती देवघरासमोर मी रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला पुढे रांगोळी दाखवतेच मी. आता सर्वात शेवटी आपल्याला आरती करायची आहे. त्याआधी इथे मी दूध आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला. तुम्ही फळंही ठेवू शकता किंवा काही फराळाचं आपण केलेलं असतं उपवासासाठी तेही ठेवू शकता. धूपवाटीमध्ये कापूर ठेवून आता आरती करून घ्यायची आणि अशा प्रकारे आज माझी एकादशीची पूजा झालेली आहे.
मस्त माझी सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे आणि खरंच खूप छान असं मस्त प्रसन्न वाटतंय देवघराकडे बघितल्यानंतर, खूप छान वाटतंय. आज आहे एकादशी, भागवत एकादशी. तर तुम्हाला सर्वांना एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. चला तर भरपूर काम आहे आता. सकाळी तर देवपूजा झालेली आहे मस्त. आज सकाळी सकाळीच मी मनावर घेतलंय. तर सर्व काही आता माझी देवपूजा इथे झालेली आहे. आता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचंय, थोडीफार दरवाजात उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी वगैरे काढते. चला. आता सर्वात महत्त्वाचा आपल्या घराचा उंबरठा. उंबरठा हा नेहमी स्वच्छ असला पाहिजे, आकर्षक असला पाहिजे आणि घराला उंबरठा बसवताना आपण शक्यतो सागाचा उंबरठा बसवला पाहिजे. तर माझा हा उंबरठा सागाचाच आहे. आधी माझं ग्रेनाईट होतं पण मी ते काढून टाकलं, त्यानंतर हा उंबरठा बसवला. आता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन करताना सर्व बाजूने हळदीचं लेपन झालं पाहिजे उंबरठ्याला, फक्त वरती अजिबात करायचं नाही. हळदीचं लेपन करताना त्यामध्ये गोमूत्र, गुलाब पाणी, अष्टीगंध, हळद टाकायची. उंबरठ्यावरती पण स्वस्तिक काढलेलं आहे मी इथे, व्हाईट रांगोळी ठेवू नये म्हणून त्यावरती हळदी कुंकू व्हायचं. आणि उंबरठ्यावरती आपले 33 कोटी देव वसलेले असतात, ते आपल्याला नेहमी आशीर्वाद देतात. त्यासाठी आपण उंबरठ्यावरती कधी पाय ठेवून उभं राहायचं नाही. आता उंबरठ्याची माझी इथे पूजा झालेली आहे. फुलांच्या पाकळ्या वाहून सजावट करायची. आपल्या घराचा मुख्य दरवाजा असो किंवा उंबरठा असो, एकदम सुशोभित आकर्षक असला पाहिजे. म्हणजे आपल्या घरामध्ये देवी देवता अगदी प्रसन्नतेने येतात आणि राहतात. त्याचबरोबर आपल्या घरात जर कोणी पाहुणे किंवा कोणी आपली नातेवाईक येत असेल तर त्यांनाही बघितल्या बघितल्या एकदम छान असं वाटतं. त्यामुळे कधी पण आपल्या दरवाजासमोर छोटीशी रांगोळी वगैरे असावी. रांगोळी ही लक्ष्मी कारक असते, त्यामुळे माता लक्ष्मींना रांगोळी खूप आवडते. थोडीशी छोटीशी मी इथे रांगोळी काढलेली आहे, लक्ष्मीची पावलं. आणि आता इथे देवघरासमोर मी माझं तांब्याचं गंगाळ आहे ना पाण्याने भरून घेतलं, त्यामध्ये आता फुलांच्या पाकळ्या टाकून थोडीफार सजावट करते. असं काही केलं ना कधीतरी विशेष दिवशी तर खरंच खूप भारी वाटतं. नक्कीच करून बघा, तुमच्याही घरामध्ये अगदी अशी प्रसन्नता वाढेल. गंगाळ असं मस्त फुलांनी पाकळ्यांनी सजवलेलं आहे. आणि कशी वाटली तुम्हाला आजची माझी पूजा? आज माझी एकादशीची पूजा अशा पद्धतीने मी केली. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. उद्याच्या नवीन ब्लॉगसह आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.